मित्रांनो, मागे देखील तुम्ही खासदार म्हणून ज्यांना निवडून दिलेलं होतं त्यांच्या सभांना मीच येत होतो, परंतु 5 वर्ष मध्ये ते मध्येच मला म्हणायला लागले, डॉक्टर कोल्हे की दादा मला राजीनामा द्यायचा, माझं काम नाही खासदार, माझं काम मी सेलिब्रिटी आहे, मी सिनेमामध्ये काम करणारा नट आहे, मी अभिनेता आहे, मी मालिकेमध्ये काम करणारा त्या ठिकाणी कलावंत आहे, मी नाटक करणारा त्या ठिकाणी कलावंत आहे आणि त्याच्यामुळे माझं नुकसान होत आहे, मला राजीनामा द्यायचा. मित्रांनो, तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, मी खरं बोलणारा, मी स्पष्ट सांगणारा कार्यकर्ता आहे. मी म्हणलं बाबा रे, लोकांनी 5 वर्षाकरता निवडून दिलंय, जरा कळ काढ, जरा कळ काढ, 5 वर्ष उद्या मग नको बाबा उभा राहू, परत मी नाही म्हणणार तुला उभा राहा. परंतु काय आता त्यांना झालंय, आता पुन्हा जोर बैठका सुरू झाल्या आणि आखाड्यामध्ये आलेले. मित्रांनो, खरोखरच मी सांगतो, ते मला म्हणायचे दादा मी सेलिब्रिटी आहे, त्यांनी किती संपर्क ठेवला आपल्याला माहिती आहे, ते किती अवेलेबल व्हायचे ते आपल्याला माहिती आहे. त्यांना अनेकदा त्यांच्या ज्या सिरियल असायच्या त्याच्या संदर्भात शूटिंग असायचं, त्याच्यावर त्यांना मुंबईला जावं लागायचं. तुम्हाला आता हवेली आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाला ठरवायचं आहे की तुम्हाला कार्यसम्राट खासदार पाहिजे का नटसम्राट खासदार पाहिजे, हे तुम्ही त्या ठिकाणी बघा.
फार मोठे नेते आहेत, पण मी एवढीच विनंती करू इच्छितो की स्वकर्तृत्वाने जे काही केले ते स्वकर्तृत्वाने केले. नटसम्राट जरी असलो तरी माझे काका ॲक्टर होते म्हणून मला बोलून आणलेलं नाही आहे. मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर जे आहे ते केलेलं आहे. जे काही काम केलेलं आहे, कार्यसम्राट जे आहे, तर त्यामध्ये आदरणीय दादांनी त्यांच्या पक्षाध्यक्षांचा पार्लमेंटचा परफॉर्मन्स बघावा आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीचा पार्लमेंटरी परफॉर्मन्स बघावा आणि मग त्यामुळे दादाच कार्यसम्राट ही अशी शाबासकी ही नक्की पाठीवर देतील. कारण त्यांच्या पक्षाच्या राज्याच्या अध्यक्षांपेक्षा जर तुम्ही नटसम्राट म्हणून हिणवत असाल तर माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स उजवा आहे. एकदा लेखाजोखा आपण जनतेसमोर ठेवा.